हमारी बहुत इच्छा है कि बीजेपी आना चाहिए.
तो सुशिक्षित माणूस आहे, तर तो बोलू शकते नगर परिषदमध्ये.
पंजाचा विकासाचा काम करतो.
काँग्रेस वाटत आहे.
वाटत आहे. सांगा, प्रभाग क्रमांक काय वाटतं तिथे कोणी कोणी यावर्षी?
13. आता काही नाही सांगता येत, सर्वच की नाही पब्लिक आहेत ना, कोणाला द्यावं कोणाला तरी पण काँग्रेस वाटत आहे.
हां. आणि वाटत आहे. का बरं, काय कारण वाटत आहे? का बरं वाटत असं?
त्यांना जास्त प्रोत्साहन आहे, सपोर्ट जास्त आहे.
ब्राह्मणकर बाई.
का बरं?
हा?
कारण का बरं वाटते की त्या
कारण काय बरं, ते कामाले आहे, काम करणारे आहे, धावणारे आहे सुनील वगैरे.
बरं, तुम्ही पक्ष पाहून वोट देतात की व्यक्ती पाहून?
व्यक्ती पाहून, व्यक्ती पाहून.
व्यक्ती पाहून.
हा.
काय कारण आहे?
म्युन्सिपाल्टीमध्ये पक्षाचा काही मतलब नाही आहे. व्यक्ती पाहून वोटिंग द्या, जो क्वालिफाईड आहे त्याला निवडून द्या तुम्ही, दुसऱ्याला नाही. बस.
नाही द्यायचं. बरोबर बरोबर.
आमचा 8 प्रभाग आहे.
काय वाटते, 8 मध्ये कोण जिंकेल?
पंजाशील. पंजाचा विकासाचा काम करतो तो.
हा?
विकास.
विकास होता म्हणून. अजून?
बस, अजून काही नाही, बस.
विकासच पाहिजे.
विकास, रोजगार.
9 प्रभाग है. हमारी बहुत इच्छा है कि बीजेपी आना चाहिए क्योंकि हाँ, 9 प्रभाग में, क्योंकि बीजेपी का काम बहुत अच्छा है.
नौ प्रभाग.
राजू भाऊ बकाने का हमारे बहुत अच्छा काम करे उन्होंने यहाँ पर में.
आमचा 4.
काय वाटते तिथे कोण जिंकेल?
आमचा माणूस हत्तीवर आहे, तो हत्तीवाला येऊ शकते बा.
जिंकला पाहिजे.
जिंकला पाहिजे.
कारण?
कारण चांगला माणूस आहे.
माणूस बघून वोट द्यायला यावेळी.
माणूस बघून नाही, त्याचे काम आहे, वकील आहे तो, तो सुशिक्षित माणूस आहे, तर तो बोलू शकते नगर परिषदमध्ये.
फाईट चांगलीच आहे, कारण की कसं आहे की बंडखोरी एवढी झाली आहे, BJPमध्ये झालेली, काँग्रेसमध्ये झालेली आहे, त्याच्यामुळे काही म्हणजे सांगू नाही शकत.